येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार सर्वांना, माझ्या समाज बांधवांना आणि तमाम महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधवांना. जे या ठिकाणी सुरू केलेलं mhaswad या ठिकाणाहून जे केंद्रबिंदू मानून जे या ठिकाणाहून सुरू केलेलं आमरण उपोषण आणि या आमरण उपोषणास या राज्यकर्त्यांना, या राज्य शासनाला दिलेला आमचा हा एल्गार मेळावा आणि त्यातून जी राज्य शासनानं घ्यायची दखल आहे ती या पद्धतीची आहे की राज्य शासनानं आमची एकमेव मागणी असलेली ती रास्त मागणी राज्य सरकारनं केंद्र सरकारला एकमेव डी चा आर करण्याची शिफारस केंद्र सरकारला करावी आणि मग केंद्र सरकारकडून कशा पद्धतीने मिळवायचं, न्यायालयीन लढा देऊन मिळवायचं की त्यांच्याकडून हिसकून आणायचं, ही या राज्यातल्या धनगरांच्यात आहे. इतर राज्यात आहे धनगरांना आरक्षण आणि मग महाराष्ट्र राज्यातील राज्यकर्ते या धनगरांना आरक्षण दिल्यानंतर जी यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, सत्तर वर्ष आम्ही सहन केले, या राज्यातला एक एक धनगर तेथून उठलेला आहे, या पुढे कोणीही माफ करणार नाही. या राज्याला कोणतंही सरकार सत्तेत येऊ द्या, आम्ही त्याला माफ करणार नाही. आणि ही आरपारची लढाई आम्ही जिंकल्याशिवाय शेवटच्या श्वासापर्यंत माघार घेणार नाही. या राज्यकर्त्यांना ही शेवटची आणि कळकळीची विनंती या राज्यकर्त्यापर्यंत या एल्गार मेळाव्यातून देतोय आणि शेवटची ही सूचना करतोय की आमची तात्काळ अंमलबजावणी किंवा शिफारशीची मागणी मान्य करून आम्हाला या उपोषणापासून परावृत्त करा, नाहीतर आमचा समाज पेटल्याशिवाय राहणार नाही. जय मल्हार.
आज या ठिकाणी धनगर समाजाच्या राज्यव्यापी आमरण उपोषणाचा पाचवा दिवस. धनगर समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि उपोषणकर्ते आदरणीय जयप्रकाशजी हुलवान, गणेशदादा केसकर, उत्तमराव विरकर ही मंडळी इथं गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. सरकारी पक्षातर्फे, सरकारतर्फे कसल्याही प्रकारचा प्रतिसाद नाही. किती तुम्ही अंत पाहणार आहात? गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष धनगर समाजाची ही चालवलेली चालवलेली हेळसांड कुठेतरी थांबली पाहिजे. आणि जोपर्यंत जोपर्यंत या धनगर समाजाला आता तुम्ही न्याय देणार नाही तोपर्यंत हे तरुण कार्यकर्ते आणि संपूर्ण धनगर समाज आता पाठीमागे सरकणार नाही. आम्ही हे आंदोलन याच्यापेक्षा जास्त तीव्र करणार आहोत. याची सरकारने, सरकारी पक्षाने दखल घ्यावी हीच या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आहे. आमचा आता अंत पाहू नका. धन्यवाद.
सर्वांना जय मल्हार. आज mhaswad या ठिकाणी आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि पाच दिवस झाले बघितलं असेल आपण, सरकार किंवा प्रशासन कोणती आमची दखलंदाजी घेत नाहीये आणि ही दखलंदाजी न घेतल्यामुळं आम्ही म्हसवडवासियांनी आणि मान देशातील सर्वच धनगर बांधवांनी उद्या मान तालुका बंदची हाक दिलेली आहे. जर उद्या मान तालुका बंद ठेवूनही जर सरकारने कोणती आमची दखलंदाजी घेतली नाही तर येणाऱ्या काळात मोठमोठी आंदोलन आम्ही इथं करू आणि सरकारला वेठीस धरू. आमची एकमेव मागणी आहे आणि खूप छोटीशी मागणी आहे की जर तुम्ही म्हणताय की धनगर या राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत आहेत, ते धनगर आहेत, तर मग तुम्ही तशी दुरुस्तीची शिफारस केंद्राला का करत नाही? एवढी छोटीशी मागणी आहे. आता लोकसभेचं अधिवेशन बोलवलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जर आमची ही दुरुस्तीची मागणी जर गेली तर धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणापासून कोणी वंचित ठेवू शकत नाही. पण या राज्य सरकारचा मानस तसा दिसत नाहीये, यांची इच्छा तशी दिसत नाहीये, यांची राजकीय इच्छाशक्ती नाहीये. आणि म्हणून मी या व्हिडिओच्या मार्फत सर्वांना, धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या धनगर समाज बांधवांना, भगिनींना, तरुण तरुणींना विनंती करतो की सोशल मीडिया असेल, जे इथे येऊ शकतात त्यांनी इथे येऊन आमचं मनोबल वाढवायचं आहे, आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे आणि हा लढा अखेरचा लढा आपल्याला बनवायचा आहे. खूप दिवस झाला आपण सत्तर वर्षापासून हा लढा लढतोय, आता हा लढा आपल्याला अखेरचा बनवायचा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर mhaswad या ठिकाणी या आणि हा लढा आपण शेवटपर्यंत नेल्याशिवाय आम्ही तर गप्प बसणार नाही. मेलो तरी बहात्तर. यावेळेस आम्ही दुरुस्तीची शिफारस जोपर्यंत जात नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही. धन्यवाद. जय मल्हार.
नगरपालिका.